यूट्यूब आहे, सगळ्याला माहिती होतं. मौजे कर्जत शेजारी दळवी वस्ती, कुंभेफळ रोड लगत आणि मौजे कर्जत जिल्हा अहिल्यानगर. आणि या दळवी वस्तीवरती वैकुंठवासी भगवान मल्हारी दांडे मामा यांना जाऊन आज एक वर्ष झाले. सज्जनो, मामांनी पर्वकाळ साधलेला आहे. साधला हा पर्वकाळ का? गणेश चतुर्थी आहे, संकष्ट चतुर्थी आहे आज. आणि साधला हा पर्वकाळ, गेला अंतरीचा मळ. आणि म्हणून मामांना जाऊन आज एक वर्ष झालेले आणि त्या पश्चात या दांडे परिवारानं वर्ष श्राद्ध पुण्यस्मरणाचं सेवा ठेवलेली आहे. मामांनी फोन केला, महाराज 8 तारीख आहे, आलोच म्हणलं, आलोच. दिंड्यांचा कार्यक्रम चालू आहे, वर्षश्राद्ध चालू आहेत आणि म्हणलं मग आम्ही आलोच लगेच. परवा कुळवडीत होतो, माधव महाराजांना माहिती, काल दुर्गावमध्ये, आज येतंय. चांगलं चाललंय तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या. आणि म्हणून त्या पश्चात मामांच्या पश्चात सन्माननीय बापूसाहेब भगवान दांडे, बुवासाहेब भगवान दांडे, श्री राजाराम भगवान दांडे आणि मुलगी सीताबाई आजीनाथ पोटरे, 3 चिरंजीव आहेत, एक कन्या आहे, नातू नातवंडे सुनबाई, मोठा परिवार आहे दांडे परिवार. सज्जनो, आणि म्हणून मामांना जाऊन आज एक वर्ष झाले, त्या निमित्तानं ही मजपामराकडे सेवा आली. सज्जनो, आजचा जर विचार केला, वेद विहित कर्म, वेद विहित कर्म आणि निषिद्ध कर्म. मी थोडा साईडने जातो बरं का, अभंगाकडे येतो. वेद विहित कर्म आणि निषिद्ध कर्म हे कर्माचे मानवी जीवाला आल्यानंतर आपल्याला भाग सांगितलेत आहे. वेद विहित कर्म म्हणजे पंढरपूरला जाणं, वारीला जाणे, सप्ताहाच्या ठिकाणी अन्नदान करणे, दिंडीला मदत करणे. वेदविहित कर्म हे चांगलं कर्म सांगितलेत आपल्याला. निषिद्ध कर्म त्याग करायचा आहे त्या कर्माचा, निषिद्ध आहे त्याचा त्याग करायचा आहे. कोणचा आहे तुम्हाला लगेच कळलं असेल. निषिद्ध कर्म मांसाहार न करणे, व्यसन न करणे. आता सगळ्यांनी बंद केलं, आता आम्ही सांगायची काही गरज नाही, लोकांना कळायला लागलंय अगोदरच. आता म्हणजे निषिद्ध कर्म आहे. आणि याच वेद विहित कर्मामध्ये चार प्रकारचे कर्म सांगितलेत आपल्याला अविनाश महाराज. नित्य कर्म आहे, नैमित्तिक कर्म आहे, काम्य कर्म आहे आणि प्रायचित्त कर्म सांगितलं. नित्य कर्म कुणाला आहे? नित्य कर्म नेटके महाराज, वारकरी बांधव, माळकरी, कीर्तनकार ह्यांना नित्य कर्म आहे. काय? उठायचं आणि आंघोळ करायचं आणि कीर्तनाला निघायचं. आज काय कर्जत, उद्या कोळवडी, परवा दिवशी दुर्गाव. नित्य कर्म आहे. हरिपाठ आणि काकडा झालाच पाहिजे. वारकऱ्याला दिलेला अनमोल रत्न आहे हरिपाठ आणि काकडा आहे. वेळच नाही. वारकऱ्याला दिलेलं हे नित्य कर्म आहे. काम्य कर्म, काम्य कर्म केलं माझ्या दशरथ राजानं. कोशल देशाची असणारी आजची अयोध्या आहे आणि याच अयोध्या नगरीचा राजा दशरथ या. आणि या दशरथ राजा आहे, नगरीचा राजा म्हणल्यावर काय कमी त्याला दळवी मामा? राजा राजा, पण चेहऱ्यावर चिंतेचं सावट आहे. वशिष्ठ ऋषींनी विचारलं, राजन सगळे ना नाराजी? गुरुवर्या सगळे, पोटी पुत्र संतान नाही ना गड्या.